अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज बारा डिसेंबर मासाहेब राजमाता जिजाऊ यांची जयंती. त्यांना अभि त्यांना नमस्कार करून आणि स्वामी विवेकानंद युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांना पण अभिवादन करून आज मी आज जो व्हिडिओ आहे तो सुरू करत आहे. उद्या तेरा जानेवारी आहे. तेरा जानेवारीला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा लाड, कारंजा लाडला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जे गाणगापूरमध्ये त्यांनी कार्य केलं, जे कुरवपूरमध्ये त्यांनी कार्य केलं, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जी जयंती आहे ती कारंजा लाडमध्ये यांचा जो जन्म झालेला आहे तो कारंजा लाडमध्ये झालेला आहे. तर नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती आहे, तर आपण यांची घरी जयंती कशी साजरी करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण जर कधी गाणगापूरमध्ये गेलात तर गाणगापूरमध्ये गेल्यानंतर जय जयकार होत असतो फक्त, की असं म्हणत असतात जे तिथचे जे ब्राह्मण आहे ते असं म्हणतात, अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. हा जो जय जयकार आहे ना, तिथे जाऊन तुम्ही तीन वेळेस म्हणायला पाहिजे. अंगामध्ये एक एनर्जी येते आपल्याला. तर उद्या काय करायची जास्तीत जास्त सेवा? उद्या सगळ्यात पहिले आपण गुरुक्षेत्र पोथी असेल आपल्या घरामध्ये, गुरुक्षेत्राची पोथी असेल ती पोथी बाहेर काढायची, पोथीला गंधाक्षदा फुल व्हायचं. महाराजांचा नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा फोटो असेल तरी चालेल, श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा. फोटो ठेवल्यानंतर फोटोला हार घालू शकता. उद्या जयंती आहे तर उद्या महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा असेल, कोणताही फोटो असेल, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा फोटो असेल तर फोटोला तुम्ही हार घालू शकता. गुरुक्षेत्राची पोथी बाहेर काढायची, पोथीला गंधाक्षदा फुल व्हायचं आणि उद्या गुरुचरित्राचा त्रेपन्नवा अध्याय अवतरणिका आहे, अवतरणिका गुरुचरित्राचा अवतरणिका आहे, ती अवतरणिका पूर्ण वाचायची. उद्या महाराजांना काय नैवेद्य दाखवू शकतो आपण? उद्या तुम्ही महाराजांना वरण भात भाजी पोळी बेसनाचे लाडू महाराजांना खूप आवडतात. आता खूप जण म्हणतात दादा आम्ही गाणगापूरला जायचं तर महाराजांना काय घेऊन जायचं? खूप जणांचा प्रश्न असतो. अक्कलकोटमध्ये जायचं तर महाराजांना काय घेऊन जायचं? महाराजांना तुमच्या घरा घरीमध्ये घरामध्ये केलेले शुद्ध तुपातले बेसनाचे लाडू हे महाराजांना फार आवडतात, फार म्हणजे फार.
मागच्या वेळेस एक जण गेलो होतो, त्यांना आपण व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी घेऊन गेले. आणि गाणगापूरमध्ये मुख्य गाभाऱ्यात तुमचे बाकीचे पेढे असेल, हे असेल, हे आतमध्ये नेले जात नाही, पण बेसनाचे लाडू जर असेल ते डायरेक्ट आतमध्ये जातात. म्हणजे तुम्ही केलेला प्रसाद डायरेक्ट महाराजांच्या जवळ जातो. म्हणून अक्कलकोटमध्ये पण तसं झालं. मागच्या वेळेस मी घेऊन गेलो होतो, आपण काय घेऊन जाणार, आपली अवकात नाहीये, महाराजांचं हे महाराजांनाच घेऊन जातोय आपण. पण आपण जो प्रसाद आहे महाराजांना घेऊन गेलो होतो, तर तिथं तिथल्या ब्राह्मणांनी डायरेक्ट आतमध्ये नेला होता. म्हणून कुणीही याच्यापुढे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार असाल आपण नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं बोलतोय, तुम्ही मध्येच वेगळे का बरं बोलताय, कारण की तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. उद्या बेसनाचे लाडू करा, पुरणपोळी करू शकता. सकाळी तुम्ही जो त्रेपन्नवा अध्याय अवतरणिका आहे तो अवतरणिका पूर्ण वाचायची. अवतरणिका वाचल्यानंतर आपण आरती करू शकता. महाराजांची आरती घ्या, गणपती गणपतीची आरती घ्या, दत्त महाराजांची आरती घ्या आणि जय जयकार घ्यायचा. कोणता जय जयकार? जप जास्त घ्यायचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कारण की नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कारंजा लाड, खूप जणांना माहितीच नाही कारंजा लाड कुठे, वाशिम जिल्ह्यात आहे कारंजा लाड, तिथे एकदा जा, महाराष्ट्रामध्येच आहे. कारण की कारंजा लाडमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कारंजा लाडून ते मग श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे इकडे जर असेल कारंजा लाडून मग ते कर्नाटकमध्ये असेल, असे भ्रमंती करत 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 गाणगापूर असेल, कुरवपूर असेल, पिठापूर असेल. पिठापूरमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ महाराज आहे. म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी एक समजून घ्या. कारंजा लाडमधून कारंजा लाडमध्ये त्यांचा जन्म झाला. मग त्यांचे आई वडील म्हटले की तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका. पण त्यांनी काय सांगितलं की नाही, मला धर्माचं कार्य करायचं आहे, मी संन्यासी आहे. मग त्यांचे जे आई वडील होते की आम्हाला एकच पुत्र आहे, जोपर्यंत आम्हाला दुसरे पुत्र होत नाही तोपर्यंत थांबावं असं म्हणता. गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, ते थांबतात, त्यांना अजून पुत्र होत असतात, पुत्र होत्या, कन्या होत्या. मग नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कारंजा लाडमधून बाहेर पडतात आणि भ्रमंती करत करत ते शेवटी शेवटी कुठे जातात? गाणगापूरमध्ये. गाणगापूरमध्ये संगमावर, गाणगापूरमध्ये संगमावर ते तिथे थांबतात आणि त्यांची जे समाधी मठ आहे, समाधी आहे, ती गाणगापूरमध्ये आहे. म्हणजे कुठं महाराष्ट्र राहिलं, कारंजा बघितलं आपण, कारंजा लाड कुठे कारंजा लाड राहिलं आणि कुठे गाणगापूर राहिलं, जर मॅप मध्ये बघितलं आपण किती अंतर आहे बघा आपण. एवढी भ्रमंती त्या काळी, एवढी भ्रमंती त्या काळी महाराजांनी केली. श्रीपाद श्रीवल्लभ असेल, कुरवपूर असेल, पिठापूर असेल, गिरनारी असेल, कारंजा लाड असेल, नरसिंह सरस्वती, नरसिंहवाडी, नरसिंहवाडीला पण गेले महाराज, तिथे तेरा वर्ष होते. म्हणून महाराजांनी एका ठिकाणी नाही, असं वेगवेगळ्या ठिकाणी फिरत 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 असे गेले. कारंजा लाड असेल, नरसिंहवाडीमध्ये पण महाराज राहिले.
नरसिंहवाडीमध्ये पण राहिले. नंतर कुरवपूर असेल श्रीपाद श्रीवल्लभांचं, पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभांचं, हे ह्या ठिकाणी यांची दत्त महाराजांनी जी दत्तांची जी सेवा आहे, हिंदू धर्म जर असेल, हिंदू संस्कृती असेल, आध्यात्मिक प्रगती असेल, ह्या गोष्टीमध्ये वळवलेली आहे. म्हणून आपण बघतो खूप जण अक्कलकोटमध्ये जातात, गाणगापूरमध्ये, पण अजून पण खूप क्षेत्र आहे. नरसिंह सरस्वती जे स्वामी महाराज होते नरसिंहवाडीला राहिले होते तेरा वर्ष. आता हे जे वर्ष सांगतो ते कन्फर्म नाही, पण बारा तेरा वर्ष नरसिंहवाडीला महाराज राहिलेले आहे. गाणगापूरमध्ये जास्त गर्दी का बरं होती? कारण गाणगापूरमध्ये महाराजांनी गुरुक्षेत्रामध्ये वर्णन केलेलं आहे की जोपर्यंत ज्या भक्ताच्या मनामध्ये माझ्याविषयी श्रद्धा असेल त्याला मी अर्थगामी म्हणजे काय, लगेच त्यांना दर्शन देईल. तुमच्या मनामध्ये वाटलं जर एखादं कोणी असेल तो म्हटलं की नाही मला महाराजांचं दर्शन पाहिजे, त्यांचं मन जर साफ असेल, मन पवित्र असेल तर महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांना दर्शन देता म्हणजे देता. हे झालं का गाणगापूर. नरसिंहवाडीमध्ये पण महाराज आहे, सगळीकडे चराचरामध्ये महाराज आहे. आपण बोलतोय आपल्या सोबत पण महाराज आहे. तर उद्या नैवेद्य आरती करायची, गुरुचरित्राचा त्रेपन्नावा अध्याय वाचा, तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घ्या. उद्या जर जमलं तर आपण लाईव्ह ऑनलाईन संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेऊया. पारायण जमलं तर सगळ्यांनी जर आले तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेऊया. उद्या गोडाचा नैवेद्य करावा. उद्या संध्याकाळी संध्याकाळी पण आरती करा, दोन टाइम आरती करा उद्या, सकाळी पण आरती करा जमलं तर, आणि जमलं तर संध्याकाळी पण आरती करा, नैवेद्य आरती दाखवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, महाराजांचा जो जप आहे तो जप जास्तीत जास्त करा आणि महाराजांची आठवण करा. महाराजांना विनंती करा की महाराज आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, गाणगापूरमध्ये यायचं आहे. आणि आज अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की महाराजांच्या इच्छेने जे सिल्वर प्ले बटन आहे ते माझं एक दोन दिवसामध्ये येईल, आज उद्या येईल. ते आल्यानंतर ते सिल्वर प्ले बटन मला जे ओपनिंग करायचं आहे ते गाणगापूरमध्ये करायचं आहे. पंचवीस सव्वीस सत्तावीस जानेवारीला गाणगापूरमध्ये मी येणार आहे. अजून तारीख फिक्स नाही, तसा व्हिडिओ करेल मी, पण पंचवीस सव्वीस सत्तावीसला जानेवारीला मी गाणगापूरमध्ये येत आहे. ते जे सिल्वर प्ले बटन आहे ते सगळे सबस्क्रायबर असेल, सगळे सेवेकरी असेल त्यांच्या मार्फत तिथं ओपन करायचं आहे, कारण की महाराजांमुळे मला तिथे भेटलेलं आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे मी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.